ए भाई, देख के चलना.
कहाँ कहाँ से आते हैं लोग?
ही वास्तविकता आहे सध्याच्या महाराष्ट्राची. कळतच नाही हा महाराष्ट्र नक्की मराठी माणसाचा की परप्रांतीयांचा. साले आम्हीच पोटाच्या खळगीसाठी आमचं अस्तित्व विसरून गेलोय आणि कधी आम्हाला त्या घुंगराचा ताल दाखवून उसाच्या चोथ्यासारखं बाजूला केलं कळलंच नाही. आम्ही आमच्याच लोकांचे पाय आमच्याच हाताने ओढत बसलो आणि परप्रांतीयांना यशस्वी करण्यात आमचे खांदे झिजवले.
अगला स्टेशन चर्चगेट.
अरे उतरना नहीं तो बाजू में हटना.
विसरून गेलोय मान, सन्मान आणि अभिमान मराठी म्हणून जगण्याचा आणि विसरून गेलोय या महाराष्ट्रासाठी त्याग, बलिदान, कष्ट अर्पण करणाऱ्या महानायकांना, या महाराष्ट्राला तेजोमय करणाऱ्या त्यांच्या कार्याच्या धगधगत्या मशाली आज आमच्या मनातून आणि विचारातून विझून गेल्या. आणि या अंधारात आम्ही शोधतोय कालचा हरवलेला आणि उद्याच्या स्वप्नातला महाराष्ट्र. खरंच असा महाराष्ट्र आता आपल्याला पाहायला मिळेल का? म्हणून आणि म्हणून आता एक व्हा, कारण काल आपली संस्कृती बदलत गेली, आज आपल्या महाराष्ट्राचं चित्र बदलतंय आणि उद्या आपली भाषा बदलेल. या सगळ्याला टिकवायचं असेल तर तुला आता जागं व्हावं लागेल. जरी बदलली काळाची युगानुयुगे तरी या महाराष्ट्राला असंच आभादी ठेव. कोणी देतील किती शक्तीने सक्तीचे नारे, तरी मुखात तुझ्या तुझी अन माझी माय मराठी ठेव. म्हणून हे मराठी माणसा, आता तुझ्या कर्तव्याला जाग. जर आता जागला नाहीस तर उद्या पाय पसरायलाही जागा नसेल. मग ओरडशील जीवाच्या आकांताने, तेव्हा मुखात तुझ्या तुझी भाषा नसेल.
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी.